नमस्कार, Manisha Gunijan Recipes मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम आपल्या सर्वांना नारळी पौर्णिमेच्या आणि रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या रेसिपीमध्ये आपण नारळी पाकाचे लाडू बनवणार आहोत. तुम्ही बघू शकताय लाडू किती छान तयार झालेत बघा. चला तर बघूया नारळी पाकाचे लाडू बनवण्यासाठी लागणारं साहित्य. लाडू बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला रवा भाजून घ्यायला लागेल. त्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर कढई ठेवली आहे. गॅस मंद आचेवर ठेवलेला आहे. कढईमध्ये आता आपण 1 वाटी किंवा 1 कप पातळ करून घेतलेलं तूप घालून घ्यायचंय. इथे आपण 4 वाट्या बारीक रवा घेतलेला आहे. कढईत घातलेलं तूप गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण बारीक रवा घालून घेऊया. मंद आचेवर रवा चांगला हलक्या गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे. मंद गॅसवर रवा हलक्या गुलाबी रंगावर चांगला भाजला गेलेला आहे. आता त्यामध्ये आपण 2 वाट्या ओलं खोबरं घालणार आहोत. ओलं खोबरं रव्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचंय. रव्यामध्ये ओलं खोबरं घातल्यानंतर ते 5 मिनिटच परतून घ्यायचे आपल्याला. 1 चमचा वेलची पूड घालायची आहे. सर्व चांगलं एकजीव झाल्यावर गॅस बंद करून घ्यायचा आहे. लाडू बनवण्यासाठी आपल्याला पाक बनवायला लागेल. त्यासाठी आपण इथे 3 वाट्या किंवा 3 कप साखर घेतलेली आहे. ती एका पातेल्यात घालून घ्यायची आहे. 3 कप साखर घेतली आहे. त्याच प्रमाणात आता आपल्याला त्यामध्ये 1.5 कप पाणी घालायचंय. आता या साखरेचा आणि पाण्याचा एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. साखरेचा पाक बनवताना त्यामध्ये 1 चमचा दूध घालायचंय. साखरेच्या पाकामध्ये 1 चमचा दूध घातल्याने साखरेमध्ये असलेला जो कचरा आहे तो असा वरती जमा होतो, तो चमच्याच्या साहाय्याने काढून टाकायचा आहे.
असं केल्यामुळे आपला पाक चांगला पांढरा शुभ्र तयार होतो. साखरेचा पाक बनवण्यासाठी आपण इथे 1.5 कप पाणी घेतलेलं होतं. त्यातलं आता 1 कप पाणी राहील इथपर्यंत पाक बनवून घ्यायचा आहे. दूध घातल्यामुळे पाक बघा किती स्वच्छ तयार झालेला आहे. आता पाक एक तारी झालाय की नाही ते बघायचंय. चमचा असा उलटा करून बोटाला थोडंसं पाक लावून घ्यायचंय. तुम्ही बघू शकताय पाक छान तयार झालेला आहे. आता गॅस बंद करून घेऊया आपण. आणि आपण बनवून घेतलेला पाक रवा आणि खोबऱ्याच्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचा आहे. सर्व चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचंय. आता आपल्याला हे मिश्रण पातळ वाटत असेल पण आपल्याला हे लाडू 2 तासानंतर बनवायचे आहेत, तेपर्यंत ते चांगलं घट्ट होईल. सर्व चांगलं एकजीव झालेलं आहे. आता हे मिश्रण 2 तासासाठी झाकून ठेवायचं आहे. साखरेच्या पाकामध्ये लाडवाचं मिश्रण घालून 2 तास झालेले आहेत. आता आपण बघूया. तुम्ही बघू शकताय मिश्रण छान घट्टसर असं झालेलं आहे. आता हे लाडवाचं मिश्रण परातीमध्ये काढून घ्यायचंय. साखरेच्या पाकामध्ये घट्ट झालेलं लाडवाचं मिश्रण चांगलं हाताने फोडून घ्यायचंय. आपण सर्व मिश्रण चांगलं हाताने सुट्ट करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय लाडू सहज वळला जातोय. जर ह्यावेळी मिश्रण एकदम कोरडं वाटत असेल तर हे मिश्रण थोडंसं गरम करून घ्यायचं, म्हणजे लाडू वळले जातील. आता या मिश्रणामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घालायचे. लाडवाच्या मिश्रणात घालण्यासाठी आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घ्यायचे. आपण इथे बदामाचे, काजूचे काप घेतलेले आहेत, मनुके घेतलेले आहेत, चारोळी घेतलेली आहे आणि सुक्या गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर आता आपण 2 चमचे तुपावर काजू, बदाम, मनुके आणि चारोळी थोडीशी परतून घेऊया. आवडीनुसार घेतलेले ड्रायफ्रुट्स आपण 2 चमचे तुपामध्ये चांगलं परतून घेतलेलं आहे. आता हे परतून घेतलेले ड्रायफ्रुट्स लाडवाच्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचे. सुक्या गुलाबाच्या पाकळ्या सुद्धा घालून घ्यायच्या. सर्व साहित्य चांगले एकजीव करून घ्यायचे आणि आपल्याला हव्या त्या आकारामध्ये लाडू वळून घ्यायचे. आपण इथे लाडू एक समान येण्यासाठी चमच्याचा वापर करणार आहोत. चमच्यामध्ये लाडवाचं मिश्रण घट्टसर दाबून घ्यायचं आहे. हे मिश्रण हातावर घेऊन बोटाच्या साहाय्याने छान गोलाकार आकार द्यायचा आहे. अशा प्रकारे लाडू वळून घ्यायचे. अशा प्रकारे आपण सर्व लाडू बनवून घेऊया. सर्व लाडू आपण वळवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकताय लाडू छान तयार झालेत. वरतून जरी कडक वाटत असले तरी आतल्या बाजूनी लाडू अगदी मऊसूद असा आहे. आजची आपली रेसिपी नारळी पाकातले लाडू, ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.